उद्या निवडणुकीची मतमोजणी आहे, कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
मतमोजणीकरिता जे आवश्यक कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण सर्वसाधारण 600 कर्मचारी आम्ही प्रशिक्षित केले आहेत. त्याशिवाय 400-450 पोलिसांचा बंदोबस्त त्या दिवशी उद्या लागणार आहे.
जी.
आणि एकूण 6 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी 14 टेबलवर म्हणजे 84 टेबलवर नियंत्रण युनिटमार्फतची मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय संबंध पार्लमेंटरीसाठी 14 टपाली मतपत्रिकेचे टेबल आम्ही लावलेले आहेत आणि त्याच्यावर टपाली मतपत्रिकांची मोजणी होणार आहे.
किती फेऱ्या असतील याच्यामध्ये?
एकूण 29 फेऱ्या असतील, 29.
ओके. आणि जर 20 तारखेला या भागात किती टक्के मतदान झालेले आहे आणि त्यानुसार काय माहिती आहे?
एकूण 50.12, 50.12% वोटिंग झालेलं आहे पोल डेला.
ओके.
त्यानुसार मतमोजणी होईल.
तर इतके कर्मचारी आपल्याकडे आता वर्किंगमध्ये असणार, आज त्यांचं काय मॉक ड्रिल वगैरे झालं आहे, काय केलं आज नेमकं?
आज आम्ही जसं उद्या काउंटिंग होणार आहे ॲक्च्युली, तशी 6 वाजता रिपोर्टिंग करून 8 वाजता त्यांची मॉक ट्रायल घेतली आम्ही, ड्रेस रिहर्सल आपण म्हणतो, काउंटिंगची तयारी आणि सर्व सिस्टम्स चालू आहेत का ह्याची चाचपणी केली.
हां. हां. ओके. आणि कर्मचारी सतत ऑब्झर्वेशनमध्ये असतात, काम करत असतात, त्यांच्यासाठी काय फॅसिलिटी इथे तयार केलेली आहे किंवा जे बाकीचे कार्यकर्ते वगैरे पण येतात, मेडिकल फॅसिलिटी वगैरे काय?
वैद्यकीय पथक आपलं सकाळी 5 वाजल्यापासून इथे कार्यरत असेल. त्याशिवाय फायर फायटरची सुविधा म्हणजे तैनात केलेली आहेत फायर फायटर्स.
एक वोटिंगच्या दिवशी एक प्रॉब्लेम झाला होता की अनेक भागामध्ये जिथे जिथे कर्मचारी काम करत होते त्यांना फूड पॅकेट वेळेवर पोचले नव्हते, तर त्या बाबतीत
जेवणाची व्यवस्था आम्ही काउंटिंग हॉलमध्ये सकाळी 6 वाजल्यापासून रिपोर्टिंग असल्यामुळे व्यवस्था आम्हीच केलेली आहे.
आणि जे जो जो एरिया आहे तुमचा, जो निषेध एरिया आहे, त्याबद्दल काय म्हणजे बाहेरच्या व्हेकल वगैरे किंवा काय?
काउंटिंग प्रिमायसेस जो म्हणतो आपण, हा पूर्ण परिसर जो फायरचा गेट नंबर 1 जो मुख्यद्वारापासून सुरू होतो, तेथून आत येताना I card धारक जे आहेत, ज्यांना आम्ही काउंटिंगसाठी परमिशन दिली आहे, तेवढ्यांनाच प्रवेश असणार आहे. येताना मोबाईल आणणं अलाउड नाही. आणि जे आतमध्ये येणारे त्या कर्मचाऱ्यांचे आणि उमेदवारांचे वाहनं जे आहेत ते मैदानामध्ये पार्क होणार आहेत. 100 मीटरच्या आत कोणतंही व्हेकल पण अलाउड नाही, कारण फायर फायटर पार्क असेल. आणि काउंटिंग एजंटची जी प्रवेश आहे तो डेलिजिओ मोमोच्या बाजूला जो गेट आहे कॉलेज रोडवर, त्या गेटमधून असल्याने तिकडे पण पोलीस बंदोबस्त आहे आणि तिकडे पण ओळखपत्र ज्यांना काउंटिंग एजंट नेमण्यात आले त्यांनाच प्रवेश देण्यात येणार आहे.
ओके. ओके.